मंचावर असलेली माझी पूर्ण टीम आणि आपला समोर बसलेली माझी शिक्षक टीम, सगळ्यांना माझा नमस्कार. आता जलतारा का बर करायची आहे त्यांच्याबद्दल माझ्या माहितीप्रमाणे एक तास पासून सेशन चालू आहे, तो परत सांगू का? नाही, फक्त एकच विषय सांगते. मराठीत एक वाक्य आहे, एका दगडात दोन पक्षी, बरोबर आहे? ये मी म्हणते जलतारामध्ये एका दगडात पाच पक्षी. पहिली पक्षी, बारिश आल्यानंतर पिकांचं नुकसान असतात. शेतकरीला कसा वाटायला पाहिजे? बारिश आल्यानंतर आनंदी व्हायला पाहिजे, बारिश आलं पाणी येणार आहे. पण तसं होतात का? आता आपण भरपूर लोक स्वतः शेती करत आहेत, त्या हातवर केलं आपण. बारिश आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना आनंद होता का? एकदम वाव, बारिश आलं, जोरदार बारिश आलं. नाही, हार्टबीट वाढतात ते. काय कारण? पाणी कुठे साचणार आहे, आपल्या शेतांच्या पिकांचं नुकसान कुठे होणार आहे, यांच्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना हार्टबीट वाटतात, बरोबर आहे? ते थांबून जाते. कारण जलतारा तुम्ही कुठे करणार आहे? एकरी एक जलतारा करायची आहे. आणि ते कुठे करणार? शेतकऱ्यांच्या शेतात कुठे पाणी साचत आहे त्या ठिकाणीवर करणार आहे, म्हणजे स्लोपच्या ठिकाणी. तसं केलं तर येणारा पाणी पूर्ण जमीनच्या खाली जाणार आहे. आणि आम्ही खोदतो ते मेजरमेंट आहे, पाच फूट आहे, चार फूट आहे. लॉजिक सिंपल, काळी मातीपर्यंत बाहेर काढायची, मुरुम दिसायला पाहिजे. कारण काळी माती कसा आहे तो आपण सगळ्यांनी शिक्षक आहे, मला काही टेक्निकल गोष्टी परत सांगायला आवश्यकता नाही असं वाटते. काळी माती काय करणार, ते पूर्ण पाणी घेतात, सिमेंट सारखं चांगला लेयर बनवून टाकतात, पाणी परत काही खाली जाणार नाही. तुम्हाला आपण मुरुम पर्यंत आपण खोदलं, येणारा पाणी पूर्ण जमिनात खाली जाते. आता बाहेरचं पाईप नेटवर्क आम्हाला माहित आहे, नगरपालिकाचं टाकी इथेच आहे, इथून इथे पाणी येतात, ते ग्रामपंचायतच्या टाकी आहे, यांच्या घरातून आमच्या घरात येतात ते पाणी, ते सगळं माहित आहे. भूगर्भात खाली असलेली पाईप नेटवर्क काय आहे आम्हाला माहित आहे का? नाही. तो पाणी आता काय आहे, आपला टोपोग्राफी असा आहे की हे बाउलला उलटा केल्यासारखं आहे. तुम्ही मोठी प्रकल्प पाणीसाठी या जिल्ह्यामध्ये करता येणार नाही, कारण की पाणी पातळी शॅलो अक्वेफायर म्हणतो. तर येणारा पाणी आपला रिजमध्ये आहे, एक साईडला गोदावरीला जातात, एक साईडला तापीला जातात. तर करायचे काय? यांच्यासाठी आपल्याकडे एकच सोल्युशन आहे, जलतारा. सो आता पहिली पक्षी झाला, बारिशची वेळी तुमच्या पिकांचं नुकसान होणार नाही, राईट. दुसरी पक्षी, आता आपला जिल्हा कसा आहे, शेतकरीच्या उत्पन्न जेव्हा लोकांचं उत्पन्न तुम्ही बघितलं तर ऍव्हरेज इन्कम अॅन्युअली एक लाखाच्या खाली आहे.
शेतकरीचे उत्पन्न दुप्पट करायचे. तुम्ही पण कोणी युपीएससी, एमपीएससी किंवा काही स्पर्धा परीक्षासाठी तयार केलेली असतील किंवा मुलांना तयार करत असतील, ते आम्ही स्टँडर्ड बोलतो. शेतकरीचं उत्पन्न दुप्पट करायचे, डबलिंग फार्मर इन्कम, हे सगळ्या ठिकाणी तुम्ही ऐकलेली शब्द असतात, बरोबर आहे? ते करायचं कसं? एक पीक घेण्याच्या ऐवजी शेतकरीने दोन पीक घेतलं तर उत्पन्न दुप्पट होतं का नाही? होणार आहे. पण यांच्यासाठी त्याला काय पाहिजे? रब्बीचं पीक घ्यायचं, उन्हाळ्याचं पीक घ्यायचं. त्यांच्याकडे पाणी असेल तर ते नक्की दुसरा पीक घेतील. शेतकरीला एक छान गुण असणार आहे, शिक्षक सारखं. शिक्षकांच्या समोर पोरं भेटलं तर शिक्षक ऍडवाइस किंवा लेक्चरच्या बिना मुलांना सोडत नाही, बरोबर आहे? Yes, no? शेतकरीला तसं तुमच्यासारखं शेतकरीकडे एक छान गुण आहे. शेतात पाणी असलं तर कोणीही शेतकरी घरी चुप करून बसणार नाही. त्यांच्या वय चाळीस असो, पन्नास असो, साठ असो, सत्तर असो, ऐंशी असो, काहीतरी पेरणी करते. माझ्या आजीच्या वय सत्याऐंशी आहे, तरी सुद्धा शेतात जाऊन शेत कसं आहे ते बघून तरी यायची आहे दोन महिन्याचे एक बार. आम्ही कितीतरी सांगितलं, जायचं, बघायचं, एक आठवड्यात तिथे थांबायचं, तिथे काय करायचं, फेन्सिंग करायचं, काय करायचं ते करतील आणि नंतर स्वतः येतं. शेतकरीला तुम्ही काही त्यांच्या शेताबिना पकडून ठेवू शकणार नाही, ते पेरणी करत राहतील पाणी असलं तर. आता जलतारामुळे ते दोन पीक किंवा तीन पीक घेऊ शकतो. हे झालं आपली दुसरी पक्षी. आता तिसरी पक्षी, शेतकरी कोणता पीक निवडायचं कसा डिसाईड करतात आहे? सोयाबीन काही आनंदीने घेतात का? मला सोयाबीन घ्यायची आहे, येस असं घेतात का? नाही. कोणता पीक त्यांना लाभदायक आहे ते पीक शेतकरी घेत नाही. त्यांच्याकडे किती पाणी आहे त्यांचं पीक शेतकरी घेतात. पाणी सफिशियंट आलं तर आता आपल्यापैकी भरपूर शेतकरी आहे, तुमच्याकडे भरपूर पाणी असेल तर तुम्ही काय घेणार? हॉर्टिकल्चर, ऊस, तुमच्याकडे कोणता पिकाला चांगला उत्पन्न भेटू शकणार आहे, कांदा, असं तुम्हाला काय चांगला वाटतंय, हल्दी, या सगळं तुम्ही घेणार आहे, बरोबर आहे. पण यांचा एक फ्रीडम पाहिजे. माझ्या शेतात मी काय पेरणी करणार आहे, मला ते स्वतंत्र पाहिजे. या स्वतंत्र देण्यासाठी शेतकरीकडे पाणी असलं तर त्याला ते स्वतंत्र भेटते. आता हे झालं आपली तिसरी पक्षी. चौथा पक्षी, हे मला जलताराचा या कार्यक्रम सुरू करण्यापूर्वीपर्यंत या चौथा पक्षी माहिती नव्हतं. आम्ही भरपूर कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मला चौथा पक्षी कळलं. बारिश आल्यानंतर बाई बाईचे झगडा असतात, ते भाऊ भाऊचे कपडे पकडून, तुमच्या शेताचं पाणी माझ्या शेतात येऊन माझ्या पिकांचं नुकसान झालं, होत का नाही? हे थांबून जाते.
ते काय आहे, ते कोणी झगडा करायचं म्हणून करत नाहीये, पण त्यांच्याकडे पर्याय नाहीये. आता पिकांचं नुकसान झाला, त्यांचं पण पूर्ण त्यांचं फॅमिली खतम होऊन जातील, इन्कमच नाहीये दुसरा. म्हणून त्यांना ते इतकं रोष असतात की यांच्या शेतात त्यांना लॉजिक नाही असतात ते तेव्हा यांच्या शेताचं पाणी नाहीये, ते बारिशची पाणी आहे, उतारा आहे, असं काही विचार नाही करतात. हे झगडा असतात, ये थांबून जाते. ये झाला चौथा पक्षी. पाचवा पक्षी, वेस्टर्न महाराष्ट्र किंवा कुठे पाणी चांगली आहे त्या ठिकाणीवर शेतकरी आत्महत्या जास्त होत नाही. आपल्याकडे का होतात ते? नुसतं पीक कारण नाहीये. लोक असं सांगतात आहे ना, ते आम्ही खूप त्यामध्ये डिग करतो, त्यांचं खरोखर कारण काय आहे, काय झालं वगैरे वगैरे. पण भरपूर वेळ आम्हाला असं, असं वाटतं की वडिलांचा शब्द मुलाने नाही ऐकला आणि जाऊन शादी केला म्हणून वडिलांनी आत्महत्या केली. ऐकलेली असतील असं? मला सांगा, काही शेतकरी आहे, साठ असो सत्तर असो, त्यांच्याकडे चांगली पीक आहे, चांगली पैसा आहे, मुलाने काही शादी केलं तर त्यांना काही लेणं देणं आहे का? मॅक्सिमम एक आठवडा त्यांच्यावरती गुस्सा असतील किंवा पूर्ण लाईफ भरात गुस्सा असतील, पण काय बोलणार आहे, जाने दो, माझ्याकडे यायचे नाही, मी माझ्या प्रॉपर्टीला काय देणार नाही, माझ्या घरातून तुम्हाला पैसा देणार नाही, निघून चला. बोलणार का नाही बोलणार का? या कॉन्फिडंट पाहिजे त्यांना या शब्द बोलायला. यांच्यासाठी त्यांच्या हातात पैसा पाहिजे. पैसा नसला तर काय असतात ते पूर्ण दुनियामध्ये काहीतरी घटना घडलं खूप मोठी वाटतात, एक रॉक सारखं वाटणार आहे त्याला छोटी छोटी दुःख. त्यांच्याकडे पैसा आहे सांभाळायला, ते एक मनात एक कॉन्फिडन्स देणार आहे ना त्यांना, मी सांभाळते. होतं का नाही? हे आज रोजी आपल्या शेतकरीकडे नाहीये, म्हणून आपल्याकडे भरपूर शेतकरी आत्महत्या होतात. हे आम्हाला शेतकरी आत्महत्या मुक्त जिल्हा म्हणून आमच्या जिल्ह्याला करायची. हे आमच्या पाचवा पक्षी आणि मेजर पक्षी आहे. आता झाला का बर जलतारा करायची. आता पुढच्या मुद्द्यावर येऊ, का बर तुम्हाला बोलून आम्ही लेक्चर देतो. जनरली शिक्षक लेक्चर देतात, आता आम्ही तुम्हाला बोलणार, आम्ही का बरं आपल्याशी बोलतो. माता पिता गुरु दैव, बरोबर आहे? माता पिता गुरु आणि भगवान. हे मराठीमध्ये आहे का मला माहिती नाही, तमिळमध्ये एक प्रॉवर्ब आहे. भगवानच्या पूर्वी गुरुला ठेवलेली आहे. आपण सगळ्यांनी आम्ही छोटी असताना नक्की एक गेम खेळलेली असतील. मी शिक्षक आहे, एक स्केल ठेवायचं, समोरच्या बेंचला टाकायचा, त्यांना मारायचं आणि लिहायचं, करेक्ट करायचं, मार्क द्यायचा. एक पण मुला नक्की नाही होणार आहे या गेम नाही खेळलं, बरोबर आहे. छोटी असताना आमच्या सगळ्यांचं आम्ही सरळ मिमिक करतो. शिक्षक काय करतात ते तेच आम्ही सरळ असंच करून दाखवतो. शिक्षकांचा लेवल आहे इतकी मोठी आहे. मुलं तुम्हाला खूप मानतात, त्यांची आई वडील पण तुम्हाला खूप मानतात. आपण काय सांगणार आहे ते त्यांच्यासाठी गोल्डन वर्ड्स आहे, ते तसंच पालन करतात. म्हणून शिक्षकांच्या भगवानच्या वरती शिक्षकांच्या लेवल ठेवलेली. म्हणून आम्हाला असं वाटत होतं की आम्ही पहिले तुम्हाला कन्व्हिन्स केलं नेमकं या प्रोग्रेस काय आहे, जलतारा प्रोजेक्ट यांच्यामधून लोकांना काय फायदा होणार आहे. आपल्याकडून सगळं गावामध्ये याविषयी नक्की स्प्रेड होतील आणि आपल्याकडून ते मेसेज गेल्यानंतर लोक नक्की मानतील. तर काय आहे, गावाकडे सिटीमध्ये एवढं काही हे नाहीये, पण गावामध्ये क्रेज नाहीये, पण गावाकडे गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये असलेली सगळ्या व्यक्तीच्या कुटुंबांचं लेवल बदलून जातात. तुमच्या गावामध्ये तुमच्या कुटुंबांना कसा ओळखी होतात? शिक्षकांचं कुटुंब, शिक्षकांच्या वडील, शिक्षकांच्या घरी, बरोबर आहे का नाही? तो तुमच्या पूर्ण परिवारावर पूर्ण गावकऱ्यांचं रिस्पेक्ट असतात. म्हणून तुम्ही तुमच्या शेतात एक जलतारा केलं ते नसतं तुमच्या शेतात न होणारचा विषय नाही, आजूबाजूच्या असलेली किमान पन्नास शेतकरी ते फॉलो करतात. हे आम्हाला अत्यंत गरजेचं आहे. आता आम्ही का बरं सांगतो यांना लोक चळवळ म्हणून आम्हाला करून घ्यायची आहे, कारण की माझ्याकडे फक्त चार आठवड्यात बाकी आहे. चार पण नाही होणार आहे आता, तीनच तर होते. बारिश येणारच्या पूर्वी मला जलतारा पूर्ण करायची आहे. बारिश आल्यानंतर पीक होतील, पीक आल्यानंतर शेतकरी आपला अंदर सोडणार नाही तुम्हाला, शेतीमध्ये काही करता येणार नाही आणि परत पूर्ण एक वर्ष निघून जाते. तुम्हाला या वर्षी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायची आहे, आम्हाला त्यांच्या पाणीची पातळी वाढवायची आहे, यांच्यासाठी आम्हाला जलतारा करायला वेळ आत्ताच आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी फील्डवर उतरण्याची वेळ आत्ताच आहे. आता आपण काय करू शकतो? शिक्षक आहे आपण, मॅडम आम्ही शिक्षक आहे, आम्ही काय करायचं? प्रथम आपल्या शेतमध्ये आपण जलतारा करा. ते झाल्यानंतर नक्की ते लोकांना ऐकून घेतील की चालू आहे इथे, आम्ही पण कराय करू शकतो. दुसरा, तुम्ही शिक्षक शिक्षक संघटना आहे, जिल्हा परिषद शाळा आहे किंवा दहा शिक्षक मिळून एक गाव दत्तक करता येईल. जेसीबी द्यायचं, पैसा द्यायचं, त्यांना कन्व्हिन्स करायचं, त्यांच्या काउन्सिलिंग करायची आहे यांच्यासाठी. काही अडचण नाही, तुम्हाला काय करायचं करा, कारण की आमचा स्कोप ब्रॉड आहे. तुम्ही काही पण करणार असेल तर यामध्ये आपण फिट होणार. तो एक मुद्दा झाला. आता मुलांच्याकडे तुम्ही बोलू शकतो, मुलांच्या आई वडीलकडे तुम्ही बोलू शकता. आता एनिवे आपण पहिली वर्षाच्या मुलांच्या ऍडमिशनच्या अनुषंगाने तुम्ही गावागावी त्यांचं डिस्कशन तुमचे चालू असणार आहे. आता परत निपुण कार्यक्रमच्या अंतर्गत पण आपलं डिस्कशन चालू आहे. यामध्ये दोन मिनिट तरी तुम्ही घेतलं आणि जलताराच्या बद्दल त्यांच्याकडे बोललं, हे नक्की गावात आम्हाला फायदा असणार आहे. दुसरा, आमच्या जिल्ह्याला आकांक्षित जिल्हा म्हणतो, ऍस्पिरेशनल. आम्हाला दुनियाला दाखवायची आहे आम्ही ऍस्पिरेशनल नाही, आम्ही इन्स्पिरेशनल आहे. यांच्यासाठी संधी आत्ताच आहे. ऍग्रिकल्चरच्या बघण्याच्या दृष्टी बदललेली आहे. शेतकरी म्हटलं तर सगळ्यांनी असंच बघतात. आम्ही भरपूर कंपनीशी बोललो होतो चियाच्या अनुषंगाने, अजून आपल्याकडे असलेली शेत मालांच्या अनुषंगाने कंपनी सोबत टायअप करताना मी सगळ्या कंपनीकडे एकच शब्द बोलते, तुम्ही शेतकरी म्हणून खाली बघू नका, आम्ही फक्त तुमच्याशी बिझनेस डील बोलतो. या बोलण्याचं कारण काय? आता हे पाण्याची बॉटल, या पाण्याच्या बॉटलचे रेट कोण ठरवतात? कंपनी. शेती मालांचे रेट कोण ठरवतात? व्यापारी. शेतकरी का ठरवत नाही? कारण की शेतकरी एकत्र नाही. एकत्र आलं तर फार्मर प्रोड्युसर कंपनी करून त्यांच्या रेटसाठी ते झगडा करू शकतो. शेती नुकसानदारक बिझनेस आहे का? अजिबात नाही. तुम्ही ऐकलेली असतील, बँगलोरमध्ये, हैदराबादमध्ये भरपूर लोक सॉफ्टवेअरची प्रति महिना दोन लाख, प्रति महिना म्हणते, प्रति महिना दोन तीन लाखांचा पगार सोडून शेतीकडे वगळणार म्हणजे कुठेतरी आम्ही शेती करण्याच्या अँगलमध्ये आम्ही चुकलेली आहे. ते आम्हाला सही करायची आहे. आम्ही शेतकरीला विहीर दिलं, चौदा हजार विहीर जिल्ह्यामध्ये मंजूर झालं आणि आता मी चांगला पीक आम्ही आणू शकतो, त्यांचा मार्केट कनेक्ट करू शकतो, पण आम्हाला करू शकणार नाही असं एकच काम आहे, त्यांच्या विहीरमध्ये पाणी. आम्ही दोन हजार पंचवीस मध्ये आहे, काय करायचं निवडलं तर आम्ही आता करू शकतो, बरोबर आहे. काही पण आम्ही तयार करू शकतो, पण एक ड्रॉप पाणी आम्ही स्वतः तयार करू शकतो का?
तेव्हा बारिश येणार आहे, तेव्हा नैसर्गिक आम्हाला देणार आहे, तेव्हाच आम्हाला पकडून ठेवावं लागेल. यांच्यासाठी आमच्या जिल्ह्याला जलताराच्या शिवाय दुसरा पर्याय आता आमच्या समोर दिसत नाही. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून काम करायची आहे. वाशिम जिल्हा ऍस्पिरेशनल नाही, इन्स्पिरेशनल आहे असं दुनियाला दाखवायची आहे. माझ्या दोन शब्द थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.